सोबतीला माझे स्वामी या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर श्रीकृष्ण जन्माष्टमी कशी साजरी करायची आणि कृष्ण जन्माष्टमीचे महत्त्व काय याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर श्रीकृष्ण जन्माष्टमीला गोकुळाष्टमीसुद्धा म्हणतात. दरवर्षी हा सण श्रावण महिन्याच्या कृष्ण पक्षातील अष्टमी तिथीला साजरा केला जातो. आपल्या लाडक्या या भगवान श्रीकृष्णाची जन्माष्टमी पंधरा ऑगस्टला साजरी करायची आहे. तर श्रीकृष्ण जन्माष्टमीचे व्रत तुम्ही संतान प्राप्तीसाठी सुद्धा करू शकता. श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या उपवासाने अनेक फळ आपल्याला प्राप्त होतात. अष्टमीच्या दिवशी आपण केलेल्या नामजपामुळे अखंड पुण्य आपल्या पदरात येत असतं. या दिवशी आपल्याला दिवसभर उपवास करून रात्री बारा वाजता श्रीकृष्ण जन्माष्टमी साजरी करायची. तर ही कशी साजरी करायची ते पहा. तर आपल्याला रात्री बारा वाजता आपल्या देवघरातील मूर्तीला पाटावर ठेवून अभिषेक घालायचा आहे. मंत्र म्हणायचा आहे, ओम श्रीकृष्णाय नमः, कृष्णाय नमः ह्या मंत्राचा जप करत आपल्याला अभिषेक घालायचा आहे. त्यानंतर कृष्णाला गंध, अक्षता, फुले व्हायची आहेत. तर आपल्या या नटखट कृष्णाला तुळशीपत्र खूप प्रिय आहे, त्यामुळे तुम्ही ती कृष्णाला व्हायची आहेत. तर ही तुळशीपत्र तुम्ही दिवसभरात केव्हाही तोडू शकता आणि मग ती रात्री अभिषेक झाल्यानंतर देवाला व्हायची आहेत. तर प्रसाद दाखवायचा आहे आपल्याला. प्रसादामध्ये तुम्ही सुंठवड्याचा प्रसाद दाखवू शकता. सुंठवड्याच्या प्रसादाला खूप महत्त्व आहे. तर हा सुंठवड्याचा प्रसाद घरातील सर्वांनी घ्यायचा आहे. कोणी लोणीसुद्धा देऊन वाटप करतं, तर कोणी पोहेचं पोह्याचंसुद्धा वाटप करतं. कृष्णाला ज्या ज्या पदार्थ जे जे पदार्थ आवडतात त्या त्या पदार्थाचं आपण वाटप करायचं आहे. त्यानंतर आरती करायची आहे. घरातील सर्वांनी या दिवशी जागं राहायचं आहे, लहान मोठ्यांनी सर्वांनी. आरती झाल्यानंतर आपण उपवास सोडू शकतो. कित्येकांच्या घरात अष्टमीच्या दिवशी जागरणाचे कार्यक्रम ठेवले जातात. भजन, कीर्तन यासारखे कार्यक्रम ठेवून आपण या उत्सवाचा आनंद घेऊ शकतो. प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या पद्धती पाहायला मिळतात, त्यानुसार तुम्ही अष्टमी साजरी करू शकता. तर ही अष्टमी आनंदात साजरी करा. बघा तुमच्या घरात गोकुळासारखा आनंद येतो की नाही ते. तर या नटखट कृष्णाला प्रसन्न करून घ्यायचं असेल तर जास्त काही करावं लागत नाही. तर रोज फक्त आपल्याला देवघरातील श्रीकृष्णाला तुळशीपत्र व्हायचं आहे. या तुळशीपत्राने कृष्णाला लवकर ह्या तुळशीपत्राने श्रीकृष्ण लवकरात लवकर प्रसन्न होतील. या दिवशी सर्वत्र भक्तिमय वातावरण बघायला मिळते. खरं तर या जन्माष्टमीची लहान मोठे सर्वजणच आतुरतेने वाट पाहत असतात. हा सण आपल्याला भरपूर आनंद देणार आहे. श्रीकृष्ण अष्टमीनंतर दुसऱ्या दिवशी गोपाळकाला साजरा केला जातो. या गोपाळकाल्याच्या दिवशी दहीहंडीचा कार्यक्रम मोठ्या आनंदात पार पाडला जातो. तर या दिवशी तुम्ही आम्ही सर्वजणच या नटखट श्रीकृष्णाची सेवा करूया. कृष्णाचे वेगवेगळे स्तोत्र मंत्र म्हणूया. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला मंत्र म्हणायचा आहे. तर हा मंत्र कृष्णाय वासुदेवाय हरे परमात्मने प्रणताक्लेशनाथाय नाशाय गोविंदाय नमो नमः या मंत्राचा जप करायचा आहे. या दिवशी भगवान भगवत भगवद्गीतेतला पंधराव्या अध्यायाचं आपल्याला पठण करायचं आहे. गीतेची जी अठरा नावे आहेत ती अठरा नावे आपल्याला त्या त्याचं पठण करायचं आहे. तर ही सेवा संतान प्राप्तीसाठी तुम्ही करू शकता. तर संतान प्राप्तीसाठी जर तुम्ही ही सेवा करत असेल तर तुमचं घर घर हे गोकुळासारखं होऊन जाणारच हे नक्की. तुम्हाला श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या खूप खूप शुभेच्छा.